एका तिसरी चौथीचं लेकरू बापाच्या मांडीवरती बसलं. नरेंद्र त्याचं नाव, लक्षपूर्वक ऐका. बापाच्या मांडीवरती बसलं आणि बसल्यानंतर बापाने एक सहज प्रश्न केला. आता आपण सुद्धा आपल्या लेकरांना विचारतो, बाळा तुला मोठं झाल्यानंतर काय व्हायचं? विचारतो की नाही आपण? तुम्ही विचारता? हा, उत्सुकता असते आपल्याला की काय व्हायचं मोठं झाल्यानंतर. वास्तविक जर विचार केला की आपण जो मार्ग ते लेकरांना दाखवणार आहोत त्याच मार्गाने ते लेकरं जाणार. आणि तसं विचारलं, बाळा तुला मोठं झाल्यानंतर काय व्हायचं? ते लेकराने उत्तर दिलं बापाला, बाबा मला मोठं झाल्यानंतर टांगा हाकणारं व्हायचं. एवढा राग आला बापाला. बापाने चार पाच कानफडीमध्ये मारलं त्याच्या. पोरगं रडायला लागलं. म्हटले, मूर्खा अक्कल आहे का तुला? काय झालं बाबा? अरे तुझा बाप वकील आहे आणि वकिलाचं पोरग म्हणतंय मला टांगा हाकणारं व्हायचंय, लाज वाटत नाही का? आता त्या वकिलाचं नाव म्हणजे विश्वनाथ दत्त, आईचं नाव भुवनेश्वरी, नरेंद्र म्हणजे स्वामी विवेकानंद. ते लहान लेकरू रडायला लागलं. रडण्याचा आवाज त्या आईच्या कानापर्यंत गेला आणि आई घरामधून धावत पळत बाहेर आली. लेकराला उचललं, कडेवरती घेतलं, डोक्यावरून हात फिरवला, पाठीवरती हात फिरवला. बाळा रडू नको, काय झालं आई? बाबाच्या मांडीवरती बसलो होतो गो. बाबांनी प्रश्न विचारला, मोठं झाल्यानंतर काय व्हायचं? मी बोलून गेलो टांगा हाकणारा व्हायचं, बाबाने मला मारलं. आईने सांगितलं, बाळा रडू नको. आईने लेकरू उचललं, घरामध्ये घेऊन गेली. घराच्या भिंतीवरती एक चित्र लावलेलं होतं, त्या चित्राच्या समोर जाऊन उभी राहिली. सांगितलं, बाळा रडू नको, तुला टांगा हाकणारच व्हायचंय ना, तर तू टांगा हाकणाराच हो, पण ऐक, पंढरपूरमध्ये जसं टांगा हाकतात ना तसं टांगा हाकणारा होऊ नको. त्या ठिकाणी समोर चित्र लावलेलं होतं, त्या चित्रामध्ये सुंदर असा दिव्य रथ होता. त्या दिव्य रथाला त्या ठिकाणी घोडे जुंपलेले होते. त्या दिव्य रथामध्ये परमात्मा नावाचा पुरुष, दिव्य असणारा पुरुष त्या ठिकाणी बसलेला होता. त्या घोड्याचे लगाम त्या ईश्वराच्या म्हणजे परमात्मा पुरुषाच्या हातामध्ये होते. त्या ठिकाणी त्या रथाकडे बोट केलं, तुला टांगा हाकणारं व्हायचंय ना तर टांगा हाकणाराच हो, पण या रथामध्ये जो दिव्य परमात्मा पुरुष दिसतो ना तसा टांगा हाकणारा हो. हा उपदेश केला. कुणी केला? त्या मातेने केला. असे संस्कार ते लेकरांना दिले आणि त्याच लेकराने, त्या संन्याशी साधूने, त्याच विद्वान संन्याशी साधूने आपल्या भारताची संस्कृती कशी आहे, आपण आपली संस्कृती कशी जपली पाहिजे, कशी जोपासली पाहिजे हे जगासमोर आणलं. ज्यावेळेस अमेरिकेमध्ये शिकागोच्या धर्म परिषदेमध्ये स्वामी म्हणजे आपल्या भारत देशाचा विद्वान साधू म्हणून स्वामी त्या ठिकाणी जाऊन पोहोचले. स्टेजवरती त्या ठिकाणी बोलवण्यामध्ये आलं, स्टेजवरती चढले, हातामध्ये एक धर्मग्रंथ आहे. आता आपल्या हिंदू शास्त्रानुसार जर पाहिलं तर आपला धर्मग्रंथ ग्रंथ कुठला येईल सांगता आपल्याला?
महिला वर्ग, आपला धर्मग्रंथ कुठला आहे माहिती आहे आपल्याला? माहिती आहे आपल्याला? नाही माहिती. ही तर आपली शोकांतिका आहे. आपला धर्मग्रंथ आहे श्रीमद भगवद्गीता, जी साक्षात भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या मुखामधून बाहेर पडलेले आहे. तो धर्मग्रंथ श्रीमद भगवद्गीता आपल्या हातामध्ये घेतली, स्टेजवरती चढले आणि त्या ठिकाणी त्या ठिकाणी जे धर्मवेत्ते होते त्यांच्या हातामध्ये तो ग्रंथ दिला. तो ग्रंथ त्यांनी घेतला, सर्व ग्रंथांच्या खाली ठेवला. स्वामींनी भाषणाला सुरुवात केली. स्टेजवरती जाऊन त्यांनी प्रथम शब्द उच्चारला. या ठिकाणी जमलेल्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, टाळ्यांचा कडकडाट झाला. प्रथम शब्दाला त्या ठिकाणी टाळ्या वाजल्या दादांनो, आणि त्या ठिकाणी टाळ्या वाजल्या. जो धर्मग्रंथ खाली ठेवला तर बोलायला सुरुवात केली, माझा धर्मग्रंथ श्रीमद भगवद्गीता म्हणजे संपूर्ण ग्रंथाचं काय आहे, पाया आहे, म्हणून तो सर्व ग्रंथांच्या खाली ठेवला. धर्मवेत्यांना असं वाटलं की आपण हा गीता ग्रंथ खाली ठेवून आपल्याकडून काहीतरी चुकी झाली. तो ग्रंथ काढला, सर्व ग्रंथांच्या वरती ठेवला. आताही बोलू लागले की या ठिकाणी माझा धर्मग्रंथ म्हणजे श्रीमद भगवद्गीता हा सर्व ग्रंथांचा काय आहे, कळस आहे. जसं मंदिर आपण बांधलं, कळस बसवल्याशिवाय मंदिराचं बांधकाम पूर्ण होत नाही, त्या पद्धतीने माझा धर्मग्रंथ श्रीमद भगवद्गीता सर्व ग्रंथांचा कळस आहे. पावणे चार मिनिटं स्वामींचं भाषण त्या ठिकाणी चाललं. स्वामी स्टेजवरून खाली उतरत असताना अमेरिकेमधल्या लोकांनी गर्दी केली आणि विचारू लागले, स्वामीजी तुमच्याकडे पाहिलं आम्ही ज्यावेळेस तुम्ही स्टेजवरती चढत होता, तुमचं भगवं वस्त्र पाहिलं आणि विचार केला की हा रानटी साधू दिसतो, कारण की भारतामधले जे लोक आहेत ही रानटी आहेत, त्यांना परमार्थाचं ज्ञान नाही, असे अमेरिकेमधल्या लोकांचं काय होता समज होता. तुमचं भगवं वस्त्र म्हणून आम्ही तुम्हाला रानगट्ट समजलं होतं स्वामी, पण फक्त आणि फक्त पावणे चार मिनिटं तुम्ही बोललात, येऊ असं बोललात की तुमच्या या विद्वत्तेने आमचं अंतःकरण हे व्यापून गेलं, पण या ठिकाणी आमचं समाधान झालं नाही. तुमची विद्वत्ता आणखी ऐकायची आम्हाला, त्याच्यासाठी तुम्ही आमचं तत्वज्ञान आम्हाला सांगण्यासाठी एक महिना तुम्ही अमेरिकेमध्ये थांबा. स्वामींसोबत करार करून घेतला. आपली संस्कृती आपल्याला माहिती पाहिजे म्हणून बोलून जाते. स्वामींसोबत करार केला की एक महिना तुम्ही आम्हाला काय सांगायचं, तत्वज्ञान सांगायचं, ज्ञान सांगायचं, सर्व त्या ठिकाणी ठरलं दादांनो. परंतु विषय असा होता की समोर एक असा सुंदर असा बोर्ड असावा, खाली बसलेल्यापैकी कुठल्याही व्यक्तीने उठावं, समोर यावं, त्याला जो विषय ऐकायचा तो विषय फळ्यावरती लिहावा आणि त्या विषयावरती तासन तास स्वामीने व्याख्यान द्यावं. एकोणतीस दिवस झाले, तिसावा दिवस उगवला आणि आता बसलेले जेवढे काही सर्व मंडळी होते, ज्यांनी एकोणतीस दिवस स्वामींचं व्याख्यान ऐकलं होतं, स्वामींची विद्वत्ता ऐकली होती, तिसाव्या दिवशी त्या फळ्यावरती काय लिहावं काही सुचत नव्हतं. कारण की विषय मांडणार काय, अरे कुठला विषय शिल्लक राहिला नाही, काय आपण फळ्यावरती लिहिणार. त्यामधला एक जण उठला, फळ्याच्या जवळ आला, काही सुचत नव्हतं, हातामध्ये खडू घेतला आणि त्या बोर्डावरती फळ्यावरती एक शून्य काढला आणि आपल्या जागेवरती जाऊन बसला. स्वामीजी स्टेजवरती आले.
त्या बोर्डावरच्या फळ्यावरच्या शून्याकडे पाहिलं, बसलेल्या समाजाकडे पाहिलं आणि बोलू लागले, का रे आज कुठला विषय फळ्यावरती लिहिला नाही, आज फळ्यावरती फक्त शून्य आहे, याचा अर्थ मी काय समजायचा? सर्वांकडे पाहून हसले, का रे तुम्हाला असं वाटलं का की आज फळ्यावरती शून्य काढला म्हणजे या स्वामी जवळचं तत्वज्ञान संपलं, यांच्या जवळचं ज्ञान हे शून्य झालं, यांना सांगण्यासाठी कुठलाही विषय राहिला नाही म्हणून तुम्ही शून्य काढला, माझी विद्वत्ता संपली म्हणून तुम्ही शून्य काढला. पण ऐका, आज याच शून्याचा अर्थ हा भारताचा विद्वान साधू तुम्हाला सांगून जाईल. जिथं शून्य म्हटलं की आपला समज काय असतो? जागे आहेत ना तुम्ही? आज जिथं शून्य काढला तिथं आपण काय म्हणतो? आता सगळं सुरू झालं, सुरू झालं म्हणतो आपण. काय म्हणतो आता? आता सगळं संपलं, शून्य झालं. जिथं शून्य आला तिथं आपलं काय होतं? सगळं संपलं जातं. परंतु स्वामीजी सांगतात की शून्य म्हणजे सर्व संपलं नाही. या ठिकाणी शून्य म्हणजे आरंभ आहे, शून्य म्हणजे प्रारंभ आहे. या संपूर्ण विश्वाची उत्पत्ती जर कशापासून झाली असेल तर ती कशापासून झाली? शून्यापासून विश्वाची उत्पत्ती झाली. शून्य म्हणजे संपल्याचा संकेत नाही. शून्य म्हणजे काय आहे? सुरुवात आहे. हा शून्य एवढा सुंदर आहे, अंकमालिकेमध्ये या शून्य एवढा उदार अंतकरणाचा अंक दुसरा कुठलाही नाही. जो स्वतःचं अस्तित्व विसरून, जो स्वतःचं अस्तित्व बाजूला ठेवतो आणि इतरांना दुसऱ्याला मोठं करतो, त्याचं नाव काय आहे? शून्य आहे. हा शून्य एकाच्या समोर जाऊन बसला, त्याने एकाची किंमत वाढवली, एकाला दहा बनवलं. हा शून्य दहाच्या समोर जाऊन बसला बस बसला तर त्याने दहाची किंमत वाढवली, दहाला शंभर बनवलं, शंभराच्या समोर बसला, शंभराला हजार बनवलं, हजाराला दहा हजार बनवलं, दहा हजाराला लाख बनवलं, लाखाला कोटी बनवलं. मग एकाला कोटीच्या संख्येमध्ये बसवणारा जर कोण असेल तर कोण आहे? हा शून्य आहे दादांनो. हा शून्य संपल्याचा संकेत नाही. हा शून्य म्हणजे आरंभ आहे. हा शून्य म्हणजे काय आहे? प्रारंभ आहे. आपली संस्कृती, आपला धर्म त्या ठिकाणी जगाला समजून सांगितलं हा विद्वान साधूने. मला सांगण्याचं तात्पर्य, परंतु याच विद्वान साधूवरती नितांत प्रेम करणारी माय आणि योग्य असणारी संस्कार लावणारी सुद्धा कोण होती? ती माय होती दादा.